ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आहे शुक्रवार आणि शुक्रवारीची खरेदी पहा. बाजारातून भाज्या आणल्यात आणि 2 दिवसावर संक्रांत पण आली. संक्रांतीची पण तयारी झाली आहे, म्हणजे भाज्या वगैरे घेऊन आले बाजारातून. सगळ्या ताज्या आणि फ्रेश आहेत. आता भोगीला पण भाज्या लागतात, त्या पण आणल्यात. हा आहे चंदन बटवा, ताजा आणि फ्रेश आहे. हा पालक आहे आणि इकडे निवडून ठेवल्या सगळ्या शेंगा वगैरे, उसावरच्या शेंगा आणि आहेत मुळ्याच्या शेंगा. ही पण भाजी आणली आणि इकडे मेथीची पण निवडून ठेवली भाजी. संक्रांतीसाठी लागणारं वाणाचं आणि भाजीसाठी पण लागते. मटार शेंगा, डाळे, गाजरं, ऊस निवडून ठेवलेत. आणि हे पहा गावरान बोरं भेटलेत. असे बोरं भेटत नाहीत, भेटलेत मला बाजारात, एकाच ठिकाणी होते ते पण. 2 दिवसावर संक्रांत आलेली, त्याची तयारी पण झाली जवळपास. आता 4 दिवसावर मकर संक्रांत आली आणि सगळी झाली जवळपास आता तयारी. सगळी नाही झाली, अजून बाकी आहे. अजून मार्केटमध्ये जाऊन आणावं लागणार आहे काही लागणारं साहित्य. बाजाराचा दिवस असल्यामुळे सगळी खरेदी झाली जवळपास आणि बाकी राहिलेली करायची आहे. निवडून वगैरे ठेवले, काही राहिले. आता संध्याकाळचे 9 वाजलेत, जेवणाचा पण टाईम झालेला आहे. हे सगळं आता व्यवस्थित फ्रीजमध्ये वगैरे ठेवावं लागणार आहे, कारण 2-4 दिवसामध्ये सुकून जाण्याची शक्यता असते. त्यामुळं आता सगळं व्यवस्थित ठेवायचं. दुधी भोपळा, कांदापात, उसावरच्या शेंगा, फ्लावर, दोडका, पत्ताकोबी, गाजर, मुळ्याच्या शेंगा. पालेभाज्यांमध्ये पालक, मेथी आणि चंदनबटवा पण घेतला. ह्या सर्व भाज्या स्वच्छ धुवून बारीक करून घेतल्या. ह्या भाज्यांसोबत काही रानमेवा पण घेतला. हे सर्व ॲड केल्याने भोगीची भाजी पूर्ण होते. आजच्या भाजीला याचा खूप मान आहे.
भोगीची भाजी तर बनवली, आता बनवायच्या बाजरीच्या भाकरी तीळ लावून. त्यापूर्वी मुलांनी दूध आणले, दूध गरम करायला ठेवायचे, सगळ्यांसाठी चहा पण तयार करायचा. चहा पाणी झाले की त्यानंतर भोगीची भाकरी करायची. मोक्षदाला मी बनवलेली मिक्स व्हेज भोगीची भाजी खूप आवडते, म्हणून मी तिला आवर्जून बोलवले. ती येणार आहे आता. ये ये मोक्षा, छान वाटते. ये. वाटलं तर भाजते कोण.
वाव, किती छान झाली.
नाही ना, अगं छान होतात भाकरी.
ही वाली माझी.
सगळ्याच खात आहे, खूपच छान होणार आहे. पहिल्यांदा मला लई टेन्शन होतं भाकरीचं.
नाही, ते मी म्हटलं ना, एक दोन बिघडतेच आहे.
2 मिनिटं.
मला वरी आवाज येतो चौथ्या मजल्यावर.
चौथ्या मजल्यावर काय करत होता तुम्ही?
शांत.
त्याला वरी घर केले.
कस काय?
काही नाही, थोडं जरा कसं शांत वातावरण असते, लोक विचार करतायत जरा डोकं चालतंय आणि फिरायला बी चांगले. तुमच्या इथं कसं आहे सगळं एवढं मोठं फिरायला, तसं आमच्या इथं तीच वॉकिंग होती एक घंट्याची, बरं वाटतं जरा.
हात बीत नाही जळत का तुमचा लगेच एवढा मोठा हात?
सगळं खाली आहे. मी थोडंसं आधी वर आवरून. ते तुझा मोबाईल ठेव माझ्या आधी. पिठं चाळायची राहिली मग अशा. चाळलं ना लई सोपं जाते घ्यायला.
अहो, पण ते चाळू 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 तर किती हात दुखते बाई.
नाही, एकदाच ना चाळण वगैरे एकदाच गाईला वसरून जाते की ग, आहे की नाही? भाजी कशात किती?
डबे देतो तुम्हाला आता.
झाला भोगी सणाचा स्वयंपाक आणि गरमागरम पण झाले, दोन्ही तयार आहे. आता नैवेद्य दाखवून लागलीच गरमागरम जेवण करायचे. त्यानंतर दुसऱ्या दिवशीची तयारी पण करायची मकर संक्रांतीची. वा, लय छान दिसायला मग.